अकोला जिल्ह्यात प्रशासनाच्या नाकावर टिचून म्हैसांगच्या नदीपात्रातून अवैध रेती उत्खनन करीत असल्याच्या बातम्या अकोला न्यूज नेटवर्कने प्रसारित करून देखील प्रशासन मात्र मूग गिळून गप्प आहे. तर हे रेती माफिया रोज रात्री नदीतून रेतीचा उपसा करतच असून महसूल विभाग तसेच अधिकारी मात्र हप्ता घेऊन मजा करत आहेत. अकोला जिल्ह्यात अवैध रेती उत्खननाचा गोरखधंदा अजूनही सुरू आहे. याच प्रकरणाची बातमी अकोला न्यूज नेटवर्कने सलग चार वेळा प्रसारित करून देखील तहसीलदार आणि महसूल विभाग आपल्या जिल्ह्यात जणू काही होतच नाही असा आव आणत आहेत. याचमुळे हे रेती तस्कर आपली दादागिरी दाखवत आहेत. अकोला न्यूज नेटवर्कने म्हैसांग येथील या रेती तस्करीचे धक्कादायक वास्तव समोर आणले आहे. आमच्या टीमने केलेल्या पाहणीत असे दिसून आले की रात्रीच्या वेळी नदीतून रेतीचा उपसा केला जातो आणि त्याची मोठ्या प्रमाणात तस्करी केली जाते. विशेष म्हणजे हे सर्व प्रशासनाच्या नाकावर टिचून सुरू आहे. महसूल विभाग आणि पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या अवैध रेती उत्खननामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत जरी असला तरी अधिकारी व कर्मचारी यांना वेळच्या वेळी मलिदा पोहोचत असल्याने सर्व डोळे झाकून गप्प आहेत. नदीच्या पात्रात मोठमोठे खड्डे पडले आहेत, ज्यामुळे पाण्याची पातळी घटत आहे. अकोला न्यूज नेटवर्कने या गंभीर विषयाला वाचा फोडली आहे. प्रशासनाने रेती तस्करांवर कठोर कारवाई करावी आणि या अवैध धंद्याला लगाम लावावा अशी मागणी होत आहे. या रेती तस्करांच्या विरोधात कठोर कार्यवाही कधी होणार या प्रश्नाचे उत्तर प्रशासनाला द्यावे लागेल. तोपर्यंत अकोला न्यूज नेटवर्क या विषयावर लक्ष ठेवून असेल, जेणेकरून अवैध धंद्यांना प्रशासनाला लगाम लावावेच लागेल. अन्यथा जे जसे सुरू आहे ते प्रशासनाच्या साक्षीने सुरू असेल हे जनतेच्या लक्षात अकोला न्यूज नेटवर्क नक्कीच आणून देईल.